बघितला ना हा साबुदाणा वडा केवढा खमंग आणि कुरकुरीत बनून तयार झालाय. नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोल्हापूरचा अतिशय सुप्रसिद्ध असणारा जम्बो साईज म्हणजे अगदी मोठ्या आकाराचा साबुदाणा वडा बघणार आहोत. असे दोन साबुदाणा वडे जर खाल्ले तर अगदी पोटभरीचा नाश्ताच होतो. रेसिपीला सुरुवात करूया. दोन वाट्या साबुदाणा घेतलाय. साबुदाणा दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून झालाय. यामध्ये आता पुष्कळसं पाणी घालून साधारण सात ते आठ तासांकरिता किंवा रात्रभरासाठी हा साबुदाणा मी भिजवून घेतलाय. आता यामध्ये ना थोडंसं जास्तीचं पाणी घातलंय कारण आपल्याला साबुदाणा वडे बनवायचे आहे, तर हा साबुदाणा थोडासा चिकटसर जरी भिजला ना तरी काही हरकत नाही. खिचडी जर बनवायची असेल ना तर थोडंसं पाणी कमी घालायचं, म्हणजे छान मोकळी सुटसुटीत याचे दाणे दिसतात किंवा खिचडी बनवून तयार होते. तर बघा हा साबुदाणा चांगला भिजला गेला आहे आणि आता असा हा साबुदाणा सर्व मोकळा करून घेते. मिश्रण एकजीव होण्याकरता बटाटा खूप महत्त्वाचा आहे. तर दोन मध्यम आकाराचे बटाटे चांगले उकडून घेतलेत. आतमध्ये बटाटा कच्चा राहायला नको, बारीक किसणीवर किसून घ्यायचा म्हणजे छान एकसारखा बटाटा ह्या साबुदाण्याला लागला जातो. आता जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल ना तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. इथे मी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि सा हिरव्या मिरच्या मी सात आठ मिक्सरला फिरवून घेतल्या होत्या, ती पेस्ट यामध्ये टाकली आहे. चवीपुरता मीठ घालायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते अर्धी वाटी. शेंगदाण्याचा कूट फार बारीक नाही आहे, जाडसरच आहे. शिल्लक राहिलेला कूट मी आता बाजूला ठेवून दिला आहे शेंगदाण्याचा. आणि आता सर्व साहित्य चांगलं बघा एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण चांगलं एकजीव होत नसेल ना तर समजून घ्यायचं यामध्ये बटाट्याचं प्रमाण कमी आहे, आणखी एखादा उकडलेला बटाटा तुम्ही टाकू शकता. थोडंसं एक ते दोन चमचे यामध्ये पाणी टाकलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे छान चिवटपणा या मिश्रणाला येईल आणि व्यवस्थित आपल्याला हे वडे जे आहे ना ते थापता येतील. तर बघा मिश्रणाचा चांगला गोळा होतोय. हात मी धुवून घेतले. एका वाटीमध्ये कडेला पाणी देखील घेतलंय. पाण्याचा हात घ्यायचा अधूनमधून असं मिश्रण घ्यायचं, गोल करायचं आणि त्यानंतर असं हळूहळू हातावर थापून घ्यायचं एकसारखं, कुठेही जाडबारीक राहायला नको. छान पातळसर असं मोठ्या आकाराचा हा वडा आपण थापून घेतलाय. कोल्हापूरकडे ना अतिशय फेमस स्ट्रीट फूड आहे हे आणि तिथला जो साबुदाणा वडा असतो ना तो थोडासा आणखी मोठा असतो साईजला. मी कढाईच्या प्रमाणानुसार ह्या साबुदाणा वड्याची साईज ठेवली आहे. तेल मध्यम आचेवर चांगलं तापलेलं आहे. थोडंसं मिश्रण टाकून बघितलं. आता अलगदपणे हा वडा जो आहे ना तो तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. एकदम वरतून सोडू नका, नाहीतर तेल उडू शकतं. तेल मध्यम चांगलं तापलेलं होतं आणि मध्यम ते मोठ्या आचेवर आपण हा वडा तळून घेणार आहोत. कुठेही गॅस कमी जास्त करायचा नाही, नाहीतर हा वडा तेलकट होऊ शकतो.
वडा तळत असताना ना एकीकडे मी हातावर मिश्रण चांगलं गोल करून घेतलंय आणि वडा तळत असताना सोबतच मी हातावर थापून देखील घेणार आहे. तर अशा पद्धतीने एक एक करत आपण हे वडे हातावर बनवून आणि तळून घेणार आहोत. आणि बघा असा थोडासा हा वडा आहे ना दाबायचा, म्हणजे मध्यभागी हा कच्चा राहणार नाही, आतपर्यंत छान तळल्या जाईल. मस्त सोनेरी रंग आता येऊ लागलाय. उलटपलट करत छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत हा मी तळून घेतलाय. इथे तुम्हाला आवाज ऐकवते बघा किती कुरकुरीत झालाय. अशा प्रकारे सर्व साबुदाणा वडे इथे मी तयार करून घेतलेत आणि सोबतच हिरव्या मिरच्या देखील तळून घेतलाय. तयार आहे गरमागरम कोल्हापूरचा सुप्रसिद्ध असा जम्बो साईज साबुदाणा वडा. याबरोबर ना खास करून ओल्या नारळाची चटणी सर्व केली जाते, पण इथे मी हे साबुदाणा वडे दह्यासोबत आणि शेंगदाण्याच्या लाल चटणीसोबत वाढायला घेतलेले आहे. रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. किंवा कशी झाली रेसिपी, कशी वाटली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.